Good morning YouTube family. तर कसे आहात सगळे? I hope की सगळे ठीक आहात. तर मी चालली आहे बारामतीला आणि रेग्युलरप्रमाणे मला येते आहे हर्षू सोडवायला. तर हे आहे आमच्या नांदगावचं लोकेशन आणि आज मी शूटला चालली आहे गणा पैलवान. जसे की तुम्ही सगळेजण ओळखत असाल, तरीसुद्धा सांगते की गणा पैलवान यांचं चॅनल आहे आणि त्या चॅनलवरती मी काम करण्यासाठी मला त्यांनी बोलवलेलं आहे. सो मी आज चाललेली आहे आणि आमच्या इकडं अजूनही थंडी आहे, तर भयंकर अशी थंडी लागते. त्यात मी बाईक चालवते कारण की मला व माझ्या सिस्टरला दोघींनाही बाईक येते. तर फायनली आम्ही चौफुल्यावरती पोहोचलेलो आहेत. ते इथं थोडीफार मस्ती चालू केली. त्यानंतर ना सिस्टरला प्यायचा होता चहा, त्यासाठी आम्ही चहा पिण्यासाठी आलो. त्यात ती मला म्हणली की मला बिस्किट खायचं आहे. त्यानंतर ना तिने मला पाठवलं बिस्किट आणायला. अशा प्रकारे आमचा गरमागरम चहा तयार होता. त्यासोबतच आम्ही आणलं बिस्किट. मस्तपैकी पार्लेजीच्या बिस्किटचा आम्ही स्वाद घेतला आणि त्यानंतर भरपूर सारं मला काम होतं, तर मला निघायचं होतं, बट हर्षूमुळे खूप लेट झालं. चेष्टा मस्ती करत इथे आम्ही चहाचा स्वाद घेतला. मस्तपैकी आम्ही नाश्ता केला आणि तिथून पुढे मी निघाले माझ्या शूटच्या लोकेशनला. तर फायनली मी पोचतीये लोकेशनला. प्रवास करून आल्याच्या नंतर इथं लागलेला आहे माझा पहिला सीन आणि तुम्ही पाहू शकता की लोकेशन कसं आहे. त्यानंतर मी निघाले घरी. घरी सोडवताना मला बस स्टँडवरती सोडवायला आली साक्षी, माझी खूप जवळची मैत्रीण. तर त्यानंतर ना आम्ही खूप जास्त प्रवास केला, तर त्यामुळे आम्ही घेतले मस्तपैकी ऊसाचे रस. तिथलाही स्वाद घेऊन आम्ही निघालो घरी. Thank you so much.
नमस्कार मित्रांनो, जसं की आपण सकाळपासूनचा ब्लॉग पाहिला असेल तर तुम्ही पाहिला असेल की आज मी गणा पैलवान यांच्याकडे शूटिंगसाठी गेले होते. तर विषय असा होता की स्पेशली त्यांनी एक शूट केलेला आहे आणि ते जर तुम्ही पाहिलं नसेल तर गणा पैलवान या चॅनलवरती तुम्ही मला पाहू शकता. दुसरी गोष्ट अशी की असंच वेगवेगळ्या कन्सेप्ट घेऊन येणार आहे. जर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तसंच आपल्या इंस्टाग्रामची I D आहे sandhya shishupal, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.